शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, हळद पिकाची सध्याची अवस्था ही खूप महत्त्वाची आहे. म्हणजे जर विचार केला तर सहा ते सात महिने हळद पिकाला लागवडीपासून पूर्ण झालेले, म्हणजे एकशे ऐंशी दिवस हे पूर्ण झालेले आहेत. आता मोठा चान्स आपल्याकडे आहे तो उत्पन्न वाढीचा. आता उत्पन्न आपण कसं वाढवू शकतो, तर मी मागे एक व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला किंवा फेसबुकला सुद्धा की बाबा फुटव्याची ज्यावेळेस अवस्था होती त्यावेळेस काय नियोजन केलं पाहिजे, जास्तीत जास्त फुटवे निघले पाहिजे त्यासाठी काय व्यवस्थापन आपण केलं पाहिजे, काय नियोजन केलं पाहिजे, याविषयी जे माहितीपूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबला आणि फेसबुकला टाकला होता. आज सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की एकशे ऐंशी दिवस पूर्ण झाल्यानंतर हळद पिकामध्ये आपल्याला खूप मोठा चान्स असतो तो उत्पन्न वाढीचा. कारण हा जो कालावधी असतो तो असतो शेंग फुगण्याचा, शेंग लांबण्याचा किंवा शेंग भरण्याचा हा कालावधी असतो. इथे आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट कशा पद्धतीचं करतो, त्यानंतर खत व्यवस्थापन कशा पद्धतीचं करतो, कोणते न्यूट्रिशन आपण तिला देतो, हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती आपलं उत्पन्न अवलंबून असतं. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये करायचं काय आपल्याला, तर आता नियोजन काय करायचं ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. फक्त आपण जर चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येऊ. शेतकरी मित्रांनो, हा जो कालावधी असतो एकशे ऐंशी दिवस हळद पिकामध्ये पूर्ण झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय नियोजन करायचं, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट, अन्नद्रव्यांचं मॅनेजमेंट आपल्याला कसं करायचं, तर नत्र, स्फुरद, पालाश यापैकी फक्त आपल्याला स्फुरद आणि पालाश याचंच आपल्याला तिथं पूर्तता हळद पिकाला करायची, कारण शेंग लांबण्यासाठी आणि शेंग भरण्यासाठी याच दोन घटकाची खूप महत्त्वाची भूमिका असते. यानंतर आपल्याला जे घटक वापरायचे ते म्हणजे सेकंडरी न्यूट्रिएंट, म्हणजे त्याच्यामध्ये कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल आणि सल्फर असेल आणि त्यासोबत झिंक किंवा बोरॉन आपण असं कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं काय, तर त्याच्यामध्ये पहिले आपल्याला गोष्टी करायची, जमीन भुसभुशीत ठेवायची आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन घ्यायचा आहे, तो आदास्काचा आपण एनकार्ब सुद्धा तिथे घेऊ शकतो किंवा बायोफॅक्टरचं तिथं ऑर्गॅनिक कार्बन असलेलं बी ओ सी सुद्धा तिथं घेऊ शकतो किंवा मग ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सीबॉन सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर हे झालं, ही ड्रिंचिंग तर आपल्याला करायचीच आहे शेतकरी मित्रांनो. आता हे न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं करायचं आहे, तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आपल्याला घ्यायचं, ते वनिताचं घेऊ शकता किंवा बायोफॅक्टरचं घेऊ शकता किंवा त्याच्यानंतर आपण जर विचार केला तर आदस्काचं सुद्धा घेऊ शकता. कारण हे का सांगतोय मी तुम्हाला की याच्यामध्ये स्ट्रेस एलिमेंट सुद्धा आहेत, त्याच्यामुळे आपली जर हळद स्ट्रेसमध्ये असेल किंवा बाकी जर अन्नद्रव्यांची आपल्याला पूर्तता करायची असेल तर ते त्या माध्यमातून होतं. त्यामुळे मी तुम्हाला या कंपन्यांचे नावं सांगितलेत. हे जर खतं तुम्हाला वापरायचे असेल झिरो बेचाळीस सत्तेचाळीस तर फक्त वनिताचं, बायोफॅक्टरचं किंवा आदास्काचं आपण त्यामध्ये घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच कंपन्यांची आपल्याला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हा ग्रेड घ्यायचा आहे. तर याच्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत काय घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, कोणत्या घटकाची पूर्तता करायची, कोणत्या अन्नद्रव्याची पूर्तता करायची, तर सेकंडरी न्यूट्रिएंट आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहेत. ते त्यामध्ये असेल सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम याचं आपल्याला पूर्तता करायची. त्याच्यामध्ये जर झिंक किंवा बोरॉन जर प्लस आपल्याला एखाद्या कंपनीचं भेटत असेल ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे काय, शेंग फुगवणीचा काळ असतो, शेंग लांबणीचा हा काळ असतो. याच्यामध्ये काय घ्यायचं तर ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला चांगल्या पद्धतीचं चांगल्या कंपनीचा त्यामध्ये घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला काय घ्यायचं तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस घ्यायचं, तो चांगल्या कंपनीचा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला सेकंडरी न्यूट्रिएंट म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य जे असतात कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे सुद्धा त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. जर प्लस झिंक किंवा बोरॉन त्याच्यामध्ये जर भेटत असेल एका चांगल्या कंपनी ते सुद्धा आपण त्यामध्ये घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं जर नियोजन आपण एकशे ऐंशी दिवसानंतर लगेच केलं तर चांगल्या पद्धतीचं शेंग फुगवणीचा कालावधी हा आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी वाढवू शकतो. आपली शेंग असेल किंवा, अ, कंद असेल चांगल्या पद्धतीनं फुगवू शकतो. धन्यवाद.